नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे आपण मेंदूवडे खातो, पण आज उपवासाचे स्पेशल फक्त 3 ते 4 साहित्यात मस्त असे खरपूस टेस्टी लागणारे आज आपण वडे बनवणार आहे. त्यासोबत चटपटीत चटणी, दही आणि लिंबू सॉस आज आपण बघणार आहे. करायला सोपे आहे, तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. एक वाटी मी साबुदाणा घेत आहे. एक वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर सारे आपले वडे तयार होते. त्यासोबत 4-5 बटाटे मी अगोदरच उकडून घेतलेला आहे. साबुदाणा आता मी भाजायला टाकलेला आहे. साबुदाणा असा खरपूस असा थोडासा पिवळसर रंग येईल यानुसार आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला एकदम खरपूस पिवळसर रंग येईल यानुसार भाजून घ्यायचा आहे. बघू शकतात साबुदाणा किती खरपूस भाजलेला आहे. कमी गॅसवरती साबुदाणा भाजून घेतला की त्याचं पीठ जे असतं ते एकदम मस्त पांढरं शुभ्र आणि प्लेन असं पीठ निघतं, त्यामध्ये जाडसर कण राहत नाही. आता मी 4-5 बटाटे घेतलेले आहे आणि त्यासोबतच 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे. आज आपण साबुदाणा, बटाटे, मिरची, दही आणि मीठ या 5 साहित्यातून एकदम कुरकुरीत असे साबुदाणा वडे बनवणार आहेत. भरपूर जण उपवासासाठी कोथिंबीर आणि जिरं वापरतात, पण सर्वच भागामध्ये कोथिंबीर आणि जिरं खात नाही. त्यामुळे मी आज स्पेशल एकदम जे उपवासासाठी साहित्य चालतं तेच यामध्ये वापरलेलं आहे. मिरची खलबत्त्यामध्ये मी थोडीशी जाडसरच कुटून घेत आहे. यानुसार तुम्ही मिरची जर ठेचून घेतली ना तर तुम्ही कोथिंबीर टाकली नाही असं तुम्हाला वाटणार नाही, कारण की वड्याला मस्त असा मध्ये हिरवापणा येऊन जातो. आता आपला साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि त्याचं प्लेन असं पीठ तयार करून घेत आहे. अगदी हे बघा, यानुसार आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता मी पूर्ण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं आणि आपण जे बटाटे उकडलेले आहे ते त्यामध्ये किसून घेत आहे. बटाटे किसून घेतले की बटाट्याला प्लेनपणा पटकन तयार होतो आणि पीठ भिजवायला सोपं जातं. यानुसार आता मी सर्व बटाटे किसून घेतलेला आहे. आता आपण हिरवी मिरचीचा जो ठेचा तयार केलेला आहे तो त्यामध्ये टाकला. 3 ते 4 चमचे दही टाकलेला आहे. दही हे आपण वड्याला आंबूसपणा येण्यासाठी टाकत आहे. आंबूसपणा आला की वड्याची टेस्ट खूप मस्त लागते. आता चवीनुसार मीठ घालून मी पूर्ण हे कणिक भिजून घेत आहे. आपण जे दही आणि बटाटे टाकले आहे त्यामध्ये साबुदाणा पूर्ण असा ओलसर तयार होतो. हे बघा, कणिक यानुसार आपलं तयार झालेलं आहे. पण अजून सॉफ्ट करण्यासाठी मी अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून कणिक अजून मोड देऊन सॉफ्ट असं भिजून घेत आहे.
पीठ तर भिजवणं होत आलेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तापायला ठेवूया आणि पिठाला अजून मऊसूत मस्त करून घ्या. यानुसार पीठ तयार झालं की आपण त्याचे गोल गोल करून वडे तयार करणार आहे. आपलं पीठ एकदम मस्त मऊसूत मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त मूठ देऊन मी पीठ तयार केलं आणि आपल्या वड्याला आकार दिला. एकदम गोल करायचं आणि बालुशाहीसारखं थोडंसं मेंदूवडा आपण तयार करून घेणार आहे. यानुसार मी 6 ते 7 असे मिनी मेंदूवडा साबुदाण्याचा तयार केलेला आहे. आता आपण ते तळून घेऊया. झटपट बनतात आणि खायला खूपच कुरकुरीत बनतात. आपण एरवी नेहमी साबुदाणा भिजवून नंतर करणं त्याला किती वेळ लागतो ना, पण हे इन्स्टंट बी बनतात, फास्ट पण, कुरकुरीत पण, टेस्टी पण त्या वड्यापेक्षा जास्ती बनतात. म्हणून करायला एकदम सोपे आहे. आणि यानुसार मी सर्व वड्याला आकार देऊन तळून घेत आहे आणि वड्याला कलर तर इतका मस्त आलेला आहे. आता त्यासोबत मी चटपटीत काहीतरी पाहिजे म्हणून मी हिरवी मिरची कट करून त्यामध्ये थोडंसं मीठ भरून तळून घेत आहे. कारण की भज्यासोबत आपण ज्याप्रमाणे मिरची खातो ना, तशीच या वड्यासोबत जर मिरची असली ना अजूनच टेस्ट भारी लागते. तुम्ही मिरची आणि वडे पण सोबत खाल्ले तरी पण भारी लागेल, पण मी त्यासोबत अजून एक सुक्या खोबऱ्याची मस्त कलरफुल लाल कलरची मी चटणी बनवत आहे. दिसायला भारी आहे, करायला सोपी आहे. आता मी सुकं खोबरं घेतलं, त्यासोबत मस्त गर्द असलेलं लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं, थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. बघू शकतात किती मस्त कलर आपल्या चटणीला आलेला आहे. यानुसार चटणी करणं खूप सोपं आहे आणि वड्यासोबत ती मस्तच लागते. यानुसार आता आपण चटणी तयार केलेली आहे. ज्याला तिखट आवडतं त्यांनी ही चटणी खावं, ज्याला आंबट गोड आवडतं त्यांना दही आणि साखर मी घेतलेली आहे. कारण की प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची आवड असते, त्यानुसार मी घेतलेलं आहे. आंबट गोड आणि तिखट मिक्स असणारं लिंबाचा मी सॉस घेतलेला आहे. त्याची टेस्ट एकदम मस्त लागते आणि उपवासाला ते चालतं. यानुसार मी सर्व वडे आता एका डिशमध्ये काढून घेत आहे. मुलं किती वेळचे म्हणतायत की मला खायला दे, म्हणून मी डिशमध्ये पूर्ण वडे काढून घेतले आहे आणि मुलं टेस्ट करायला मागतायत. बघूया कशी टेस्ट झाली आजच्या रेसिपीची. जेव्हापासून मी वडे तळत होते तेव्हापासून तो म्हणत होता, मम्मी मला पटकन दे. त्याला दिल्यानंतर तो म्हणतो की एकदम भारी झालेला आहे. आजची डिश एकदम दिसायला पण भारी, खायला पण भारी झालेली आहे आणि झटपट बनणारी आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.